ही वेळ कोणती आहे माहिती आहे का? ही कोकणात फिरण्याची वेळ आहे. फिरून घ्या, मस्त असते एकदम.
नमस्कार मित्रांनो, मी अमरीश तुमचं आपल्या हक्काच्या मराठी pratishodh AMS YouTube चॅनलवरती स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे आठवा दिवस आणि आठवी माळ. या आठव्या माळेच्या निमित्तानं आपण ज्या दुर्गेचं दर्शन करण्यासाठी आलेलो आहोत ते आहे शिरगाव, पोपळे आणि कुंभार्ली या तिन्ही गावची मुख्य देवता महाकाली. या महाकालीचं दर्शन करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर मित्रांनो, चला तुम्ही माझ्यासोबत या महाकालीचं दर्शन घेऊया. तर चला माझ्यासोबत.
नवरस मी उधळून या चरणी तुझ्या, मानून घे गोड तुझी रंग.
मित्रांनो, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून ओळखले जाणारे महाकाली कुंभार्ली हे रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यातील कुंभार्ली येथील आई महाकाली देवीचे मंदिर आहे. चिपळूणपासून अवघ्या 20 किलोमीटर अंतरावर कुंभार्ली घाटाच्या पायथ्याला असणारं निसर्ग सौंदर्यानं सजलेलं सवरलेलं जागृत देवस्थान म्हणजे महाकाली कुंभार्ली हे स्थान शिरगाव, कुंभार्ली, पोफळी या तीन गावांचे मुख्य देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. आई महाकालीने आपले सर्व अधिकार सुखाई, वरदायिनी या दोन लहान बहिणींना बहाल केले आहेत. त्यामुळे भक्तगण अगोदर या दोन्ही देवींचं दर्शन करून मगच महाकालीकडे जातात. सह्याद्रीच्या कुशीत आणि निसर्गरम्य परिसरात कौलारू मंदिरात श्री सुकाई वरदायिनी आणि महाकाली असून या ठिकाणी दोन मंदिरे पाहायला मिळतात. मुख्य मंदिर सुकाई आणि वरदायिनीचे आहे आणि त्या बाजूलाच आई महाकालीचे मंदिर आहे. या ठिकाणी परंपरेनुसार रुपी लावणे आणि वार्षिक उत्सव साजरे केले जातात. तीन भावानी दीर्घकाळ गुण्यागोविंदाने नांदावे, त्यांच्यातील एकी आदर्श ठरावी अशा पद्धतीने चिपळूण तालुक्यातील शिरगाव, कुंभार्ली, पोफळी ही तीन गावे एका कुटुंबाप्रमाणे नांदत आहेत. शके 1209 सालापासून शिरगावकडे मोठ्या भावाची तर कुंभार्ली, पोफळी यांच्याकडे धाकट्या भावाची भूमिका आहे. या तीन गावांचे देवस्थान सुकाई, वरदायिनी, महाकाली या साऱ्यांना एकत्रित ठेवणारी ताकद आहे. फाल्गुन शुद्ध प्रतिपदेला महाकाली देवीची यात्रा दरवर्षी भरते. या यात्रेत सर्व समाजातील प्रत्येक घटकांचा समावेश असतो, त्यामुळे प्रत्येकावर जबाबदारी असते. त्यामुळे स्वाभाविकच एकोपा असतो. शिरगाव हा मोठा भाऊ म्हणजे शिंदे, त्यानंतर कुंभार्लीचे कोलगे, पोपळीचे पवार आणि सय्यद बांधव मानकरी आहेत. या तीन गावांचे देवस्थान महाकाली येथील लोकव्यवहार आणि संस्कृती हिंदू मुस्लिम धर्मियांना एकत्रित बांधणारी आहे. नवल वाटणारी गोष्ट म्हणजे गावच्या लोकरहाटीत हिंदूंसोबत सय्यद बांधव यांना सुद्धा सारखे स्थान आहे. या ठिकाणी 18 कुंभांचे मानकरी आहेत आणि त्या प्रत्येक जातीला मान आणि स्थान आहे. शके 1209 सालापासून सुरू आहे. महाशिवरात्रीला यात्रेला खऱ्या अर्थाने सुरुवात होते. या यात्रे दिवशी देवीचा मंदिरातील गाभाऱ्यात विड्यांचा मांड भरला जातो. मंदिराच्या पुढे प्रशस्त अशी जागा आहे पार्किंगसाठी आणि मंदिराकडे येताना जो रस्ता आहे तो या पावसाळ्यात किंवा या दिवसात अतिशय सुंदर असतो. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर सुद्धा खूप छान आहे आणि मंदिर सुद्धा खूप छान आहे. तर या मंदिराला तुम्ही कधी भेट दिली आहे का किंवा भेट देऊ इच्छित असाल तर कसं यायचं ते सुद्धा सांगतो. जर तुम्ही चिपळूणवरून येणार असाल तर शिरगावमधून लेफ्ट घ्या आणि जर तुम्ही कराडवरून येणार असाल कुंभार्ली घाट पार करून तर तिथून राईट घ्या.
एक पूल पार करून तुम्हाला कमान दिसेल, त्या कमानीतून परत राईट घ्या, सहज पोहोचू शकाल. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती आणि हा परिसर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओवर नवीन असाल तर मराठी युट्यूबरला सपोर्ट म्हणून सबस्क्राईब करा आणि अकाउंटला फॉलो करा. आपण नवरात्रीतल्या 9 दिवसात 9 वेगवेगळ्या मंदिरांना भेटी दिल्या आहेत. त्यापैकी तुम्हाला कोणतं मंदिर आवडलं आम्हाला नक्की सांगा आणि ही मालिका पुढे अशीच चालू ठेवावी का तेही सांगा. आणि तुमच्या पाहण्यात एखादं सुंदर मंदिर असेल जे आम्ही आपल्या चॅनलवरती दाखवावं वाटत असेल तर नक्की सांगा. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये शेवटच्या 9व्या माळेत अतिशय सुंदर मंदिरासह. तोपर्यंत धन्यवाद. जय जिजाऊ मित्रांनो.